कारण सुद्धा सांगत असतात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एखाद्याला विचारलं काय रे नाही आमची परिस्थिती नव्हती मी त्याला सरळ सांगतो तू शांत राहा परिस्थिती माणसाला घडवत नाही परिस्थिती माणसाला बिघडवत नाही माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे <laughs> <laughs> म्हणजे आम्ही बाकी काय सांगायची गरज नाही आपण मगपासून प्रांजल पाटीलचं बोलणं इथं ऐकलं त्या जिवंत हाडामांसाच्या उदाहरणापेक्षा आणखी दुसरं उदाहरण द्यायची गरज नाही सगळं सगळं आहे आमच्याकडं तरी आम्ही जर अपयशी ठरत असलो आणि दृष्टी नसली तरी जर प्रांजल पाटील यशस्वी ठरत असली तर नेमकं काय का यशाचं गम काय याचाही शोध आपल्याला कधीतरी घेता आला पाहिजे निश्चितपणे आम्हाला त्याही दृष्टीनं कधीतरी पाहता आलं पाहिजे पेले फुटबॉल सम्राट म्हणून ओळखला जातो पण घरची परिस्थिती काय वडील बूट तयार करायचे आणि बूट तयार करायच्या त्याच्या कामात तो वडिलांना मदत करायचा बॉल घ्यायला पैसे नाहीत फुटबॉल खालणार कुठून खेळणार कुठून कसं काय करणार पण त्यांनी परिस्थितीला दोष नाही दिला त्यांनी पायमोजे काढले त्या पायमोजीत कागदाचे कागदाचे ठिकडे टाकायचा कापडाचे ठिगळे टाकायचा त्या पायमोज्याचा बॉल करायचा आणि त्या फुटबॉल त्याला करून तो खेळत बसायचा त्या पायमोज्याच्या फुटबॉलवर खेळून खेळून पेले जगाच्या फुटबॉल विश्वातला सम्राट झाला ही वस्तुस्थिती आम्ही कधीतरी बघायला हवी मला जर फुटबॉल उत्तर मिळाला असता तर मीही यश मिळवलं असतं या बोलण्यात कुठंच काही तथ्य नाही ही गोष्ट या मी प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे परिस्थिती तुमच्या यशाचा अडथळा कधीच ठरू शकत नाही ही सगळ्यात पण जी माणसं स्वतःच्या परिस्थितीचा भाऊ करून त्याला आपल्या अपयशाचे आप धनी मानतात ती खर तर कधीच आयुष्यात यशस्वी होत नाहीत पण स्वतःच्या परिस्थितीला जी स्वतःची ताकद बनवतात ती माणसं मात्र निश्चितपणे यशस्वी होतात हा सगळ्यात सगळ्यात मोठा अनुभव आहे मोठं आम्ही स्टीव्ह जॉबचं नाव घेतो आयफोन निर्माण ज्यांनी केलं आयपॅड निर्माण केलं सगळं ऍपलचं निर्माण ज्यांनी केलं तो स्टीव्ह जॉब परिस्थिती काय तिची शाळा सोडून दिली सातवीत नाही मला हे आवडतच नाही मला जमणारच नाही घरची परिस्थिती बेताची करावं काय म्हणजे हरे कृष्ण मंदिरात तो वार लावून जेवायचा तो स्टीव्ह जॉब्स खायचे वांदे होते त्याचे पण तो आज जगातला सर्वोत्तम श्रीमंत झाला तो स्टीव्ह जॉब्स काय सांगतो परिस्थिती तुम्हाला कधी शरण आणत नाही तुम्ही परिस्थितीला शरण जाता ही वस्तुस्थिती आम्ही लक्षात घेतली पाहिजे माणसं मोठी झालीत काहीच नव्हतं त्यांच्याकडे परिस्थितीला ते अपयशाचे धनी नाही ते परिस्थितीला ताकद बनवत राहिले म्हणून यशस्वी झाले ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आम्ही एखादा प्रयत्न करतो अपयशी ठरतो आणि नंतर सरळ नाही आपल्याला जमणारच नाही आहे काय एडिसनने नव्यानं प्रयोग केले अपयशी ठरला शान शंभराव्या प्रयोगावेळी तो यशस्वी झाला त्याला विचारलं हे नव्याण्णव प्रयोग वाया गेले असं तुम्हाला नाही का वाटत तुम्हाला अजिबात नाही या नव्याण्णव प्रयोगाने तुम्हाला शिकवलं योग्य कसं करायचं तेव्हा मी शंभराव्या वेळी झालो अपयश तुम्हाला शिकवण्यासाठीच येतं अपयश तुमच्यातल्या चुका दाखवण्यासाठी येतं अपयश तुमच्यातल्या कमतरता दाखवण्यासाठी येतं हे अपयशच तुम्हाला सुधारत जातं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पण काही माणसं सातत्यानं अपयशाची चर्चा करत बसतात सातत्यानं प्रभावाची चर्चा वस्तुस्थिती कशी नेमकी तयार होणार तुम्ही म्हणजे मध्यंतरी भारतीय पत्रकारांचं एक पथक जपानला गेलं होतं ज्या जपानच्या जा हिरोशिमा नागासाकीवर बॉम्बस्फोट झाले त्या शहरांचं दर्शन ते करत होते त्यांच्याबरोबर एक वाटाडा दिला होता आणि त्या हिरोशिमा शहरातनं फिरता फिरता ते एका प्रचंड मोठ्या इमारती समोर आले आणि त्या वाटाड्यानं सांगितलं हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर ज्या अनुभॉम्बस्फोट झाले त्या शह स्फोटामध्ये ही दोन शहरं उद्ध्वस्त झाली आणि त्या उद्ध्वस्त शहराच्या पुनर्वसनाचं केंद्र या इमारतीत आहे पुनर्वसनाचं काम या इमारतीतनं चालतं आणि या पुनर्वसन समितीचे अध्यक्ष आहेत मॅक हायव्हर्टन भारतीय पत्रकारांना आश्चर्य वाटलं अरे ज्या मॅक हायवर्टन तुमच्या हिरोशिमा नागासाकीवर अनुभव पडले त्याच मॅक हायव्हर्टनला तुम्ही पुनर्वसन समितीचं अध्यक्षपद कसं काय देता तो जपानी वाटाड्या शांतपणे म्हणाला जपानी माणूस पराभवाची वारंवार चर्चा करत नाही हे जपानी माणसाच्या यशाचं सगळ्यात मोठ <laughs> पराभवाची वारंवार कुठे चुकलो सात चूक सुधारायची पुढं जायचं सातत्यानं त्याची चर्चा नाही करत बसायची जपान सगळ्या क्षेत्रामध्ये का पुढं आहे याचं कारण सगळ्यात ती माणसं पराभवाला फार महत्वच देत नाहीत महत्त्व द्यायचं झालं तर विजयाला महत्त्व द्या महत्त्व द्यायचं झालं तर तुमच्या यशाला महत्व द्या पराभवाला कसलं महत्व देता हा त्याच्यातून शिका सुधारा आणि पुढं चालू लागा हा सगळ्यात महत्वाचा विषय एक वाट बंद झाली दुसरी वाट नाही असं होत नाही कधी निश्चितपणे आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या था था। पाहिजेत एका क्षेत्रामध्ये घुसला चालत राहिला चालत राहिला तर पोचल्याशिवाय माघारी फिरायचं नाही ही भूमिका जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत तिथं पोचत नाही ज्या माणसाकडे दुसरे पर्याय उपलब्ध असतात ती माणसं त्या क्षेत्रामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाही ही, ही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे म्हणजे आमचा तानाजी कोंडाना घ्यायला गेला आणि लढता लढता तानाजी मरला आणि बघता बघता सगळं मग आपलं मराठी सैन्य पळून यायला लागलं आता किल्ला गेला तानाजी मेला त्यावेळी तानाजीचा भाऊ सूर्याजी त्यांनी काय केलं गडावरनं खाली उतरणारे दोर पहिल्यांदा कापून टाकले आता लढा नाहीतर गडावरनं उड्या टाकून मरा दोनच पर्याय ठेवले मराठी सैनिकांनी मरण नाही लढणं पसंत केलं आणि कोंडाना जिंकला परत फिरायच्या सगळ्या दोऱ्या पहिल्यांदा कापून टाका यायचंय ना इकडं सगळे दोर कापून टाका कारण जोपर्यंत तुमच्याकडे पर्याय आहे तोपर्यंत तो तुम्ही पूर्ण ताकदीनं पूर्ण क्षमतेनं त्या रस्त्यावर चालूच नाही शकत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे एकदा घुसला ना सगळे रस्ते कापून टाका सगळे दोरमा आता फिरायचं नाही जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत तो फिरायचं तो तो नाही ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजेत ठीक आहे वाटेत काही सांगणारेही भेटतील जसे उत्साह वाढवणारे भेटतात तसे उत्साह कमी करणारे सुद्धा भेटतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ना अनेक असतात त्यात फारसं काही नाही पण एका माणसानं एका पर्वताच्या सुळक्यावर पाऊल ठेवलं तो तिथून खाली उतरला आणि सगळ्यांनी त्याला विचारला अरे कसं काय जमलं तुला कसं काय जमलं तुला कसं काय जमलं तुला म्हणे का नाही नाही अरे तिथं कुणी जाऊ शकत नाही तिथं कुणी जाऊ शकत नाही तुला कसं काय जमलं तो शांतपणे म्हणाला तिथं कुणी जाऊ शकत नाही हेच मला माहिती नव्हतं म्हणून मी पोचलो अनेक गोष्टीत अज्ञान फार महत्वाचं असतं तुम्हाला फार ज्ञान झालं ना मग तुम्ही अर्ध्यात माघारी फिरता आणि अनेक जण असतात फार ज्ञान द्यायचा प्रयत्न करतात असं कर तसं कर त्याला सांगूच नका त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या फुलपाखराला उडता ये फुल येत नाही काय येतं फुलपाखराला उडता येत पण जैवशास्त्रानुसार फुलपाखराच्या शरीराची रचना अशी आहे की फुलपाखरू उडू शकत नाही त्याचं शरीर उडू शकत नाही ते म्हणजे कुठल्याही जीवशास्त्रज्ञाला त्याला विचारलं फुलपाखर उडेल का नाही त्याच्या शरीराची रचना तो उडू शकत नाही त्याच्यात नैसर्गिक गुणच नाही उडण्याचा तरी तो उडतो का कारण फुलपाखराला जीवशास्त्राचा सिद्धांतच माहीत नाही त्याला माहीत जर झालं आपण उडू शकत नाही तो उडणारच नाही माहिती नाही तेवढं चांगलं आहे ते त्यामुळे काही गोष्टी ज्या माहिती नको करायला काही अडचण नाहीयेत स्वतःचे मार्ग निर्माण करा स्वतःच्या वाट्या निर्माण करा रोळलेल्या वाटेवरनं जाऊच नका अनेकांनी चालून चालून वाटा मळून गेल्या त्या तिथं काही नाही नवी वाट शोधा नवी वाट सापडली नाही तर स्वतःची वाट स्वतः निर्माण करा आणि स्वतःच्या आयुष्याची वाट घडवा हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे का जावं मी सगळे जात आहे त्याच रस्त्याने वेगळ्या वाटेनं जाईन माझी स्वतःची वाट मी नवी तयार करीन ही सगळ्यात मोठी भूमिका आता आम्हाला घेता आली पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा भाग एक रस्ता बंद झाला आम्ही चार चौघांना विचारत राहतो आता कुठल्या वाटेनं जा अरे तू शोध ना दार तुझे अनुभव लाव ना, तू धडका मार ना फुटू ना डोकं तुझं जखमा होऊ दे ना तुला कळू देना वेदना काय असतात त्याच्याशिवाय <try> यश <up> सोनं जळाल्याशिवाय उजळत नाहीच आहे कधी ते जाळून ताऊन सुलाकून काढावंच लागतं त्यावेळी त्याचा उजळपणा बाहेर पडतो तुमच्यातलं कसं बाहेर काढायचं असेल तुमच्यातलं कौशल्य बाहेर काढायचं असेल तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायची असतील तर तुम्हाला संकट आलीच पाहिजेत त्यातनं ताऊन सुलाकूनच तुम्ही बाहेर पडणार आहे उजळून निघणार आहे हे फार महत्वाचं आहे अनेक लोक सांगतात नाही पण ते माझ्याकडे हे नाही ना पण ते माझ्याकडं ते नाही ना परिस्थिती अशी आहे ना कारण सातत्यानं अनेक लोक आता मगाशी अनेकांनी आने सांगितलं मला इंग्रजीत एकोणचाळीस का एकोणपन्नासच मार्क होते मग आता आमच्यातला एकाला लगेच म्हणा आपलं जम आपलं मेरिटच बसत नाही ते बारावीला एकोणपन्नास मार्क आहेत आणि कुठं युपीएससी सांगता नाही चाळीस टक्के मार्क पडलेले सुद्धा यू पी एस सी पास झालेत शेवटी आयुष्याचा एक पोक्तपणा असतो एक परिपक्वपणा असतो तुम्ही दहावीत असाल त्यावेळी तो येईलच असा नाही तुम्ही बारावीत पोहोचाल त्यावेळी तुम्हाला तो जमेलच असा नाही पण कदाचित अचानक एखादा निर्णायक क्षण येतो एखादा टर्निंग पॉईंट येतो आणि सगळं विश्व बदलून जातं तुम्ही घडायला घडवायला सुरुवात करता तो कधी बिंदू येईल तुम्हाला सांगता येत नाही चालत राहणं आपलं काम आहे हा क्षण निर्णायक कधी तुमच्या आयुष्याला कलाट नेतील सांगता येत नाही त्या क्षणाची वाट बघणं आणि आलेल्या संकटाचं संधीत रूपांतर करणं हे फक्त आम्हाला जमलं पाहिजे खरंतर एक मंदिर होतं देशोविदेशाचे भक्त तिथं यायचे आणि गर्दी अफाट गर्दी सातत्यानं गर्दी आणि देशोदेशीचे भक्त येत असल्यामुळं त्या मंदिराच्या ट्रस्टीने निर्णय घेतला की या मंदिरात काम करणाऱ्या प्रत्येकाला इंग्रजी आलंच पाहिजे कंपल्सरी करून टाकलं इंग्रजी आलंच पाहिजे आता त्याच मंदिरात ते घंटा वाजवणारा होता ते म्हणलं आता आपल्याला इंग्रजीहून काय उपयोग हो आहे घंटा कुठे इंग्रजीतनं आहे आपण तर काय बोलतही नाही कुणाशी मग त्यांनी ट्रस्टीना विचारलं मला इंग्रजी नाही आलं तर चालेल का नाही नाही नियम म्हणजे नियम सगळ्यांना इंग्रजी आलंच पाहिजे या मंदिरात जे कोणी काम करतात त्यांना इंग्रजी कंपल्सरी आलंच पाहिजे वयवर्ष पंचावन्न त्या वयात त्यांनी शिकायचा प्रयत्न केला काही जमलं नाही पण आता नियमानुसार नोकरी करता येणार नव्हती शेवटी त्यांनी नोकरी सोडली बरं आता करावं काय त्यांनी शांतपणे विचार केला पोटापण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे त्यांनी लक्षात घेतलं मंदिरात गर्दी अफाट आहे तास दोन तास इथे लोक घालवतात पण थोडासा कुणाला चहा प्यावा असं म्हटलं तर इथं चहाचं दुकान नाही त्यांनी काय केलं त्या मंदिराच्या बाहेरच चहाचं चा टपरं टाकलं बघता बघता टपरं जोरात चाललं इतकं जोरात चाललं की सहा महिन्यात छोटं हॉटेल तयार झालं छोट्या हॉटेलचं वर्षात त्यांनी मोठं हॉटेल केलं ते इतकं उत्तम चाललं त्याचं नियोजन व्यवस्थापन इतकं चांगलं की बघता बघता त्यांनी थ्री स्टार हॉटेल काढलं थ्री स्टार हॉटेलची फाईव्ह स्टार हॉटेल काढली परदेशातली लोक तिथं त्याच्या हॉटेलमध्ये थांबायला मुक्कामायला यायला लागली त्या फाईव्ह स्टार हॉटेलचा मालक असणारा तो प्रचंड मोठा यश प्रचंड मोठी ताकद त्याने अफाट कमावली आणि त्याच्या त्या ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये देशो विदेशाचे भक्त मुक्कामाला यायला लागले अमेरिकेचं असंच एक भक्त मंडळ तिथं आलं होतं त्याच्या हॉटेलमध्ये थांबलं ते होतं त्यांनी त्या हॉटेलची रचना बघितली नियोजन बघितलं व्यवस्थापन बघितलं भारावून गेले आणि त्या अमेरिकन शिष्टमंडळानं मागणी केली की आम्हाला या हॉटेलच्या मालकाला भेटायचं आहे उत्तम पद्धतीनं सगळं केलं आम्हाला त्याला भेटायचं आहे त्याचा व्यवसायातला अनुभव अफाट आहे काम अफाट आहे उत्तम त्याला भेटायचं आहे आणि मग हा भेटायचा म्हटल्यावर पुढं आला आता ते इंग्रजीतनं बोलतायत ह्याचं चा मराठीतनं चाललंय कुणाचा कुणाचा काही संवादच होईना आणि मग नंतर तिसऱ्या एकाने विचारलं काय राव तुम्ही एवढ्या फाईव्ह स्टार हॉटेलचे मालक आणि तुम्हाला इंग्रजी येत नाही तुम्ही अजून इंग्रजी शिकला नाही तसा तो म्हटला हे बघ इंग्रजी शिकलो असतो तर अजून मंदिरात घंटाच वाजवत बसलो असतो इंग्रजी शिकण्याचा एक नियम त्याच्या आयुष्याला कलाटणी देऊन ठेवणार वळण देऊन ठेवण कुठे तुम्हाला संधी मिळेल सांगता येत नाही तुम्हाला इंग्रजी आलंच पाहिजे ही तुमची सगळ्यात मोठी माणसं सुद्धा अफाटायची काही मोठी झाली नाही झाली अफाट झाली ही गोष्ट आम्ही पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे तर मी वारंवार सातत्यानं सांगतो की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपण सगळी माणसं इतरांवर फार प्रेम करतो जातो त्यांना नाही माझं फार प्रेम आहे जगाला प्रेम अर्पावे सातत्यानं आमचं चालूच असतं ते माझं सातत्यानं सांगणं प्रत्येकाला एकच आहे दुसऱ्यांवर प्रेम करायच्या अगोदर आधी स्वतःवर प्रेम करायला शिका ज्या माणसाला स्वतःवर प्रेम करता आलं ना जो माणूस स्वतःच्या प्रेमात पडला ना बघा ना प्रेमात पडल्यावर काय काय होतं म्हणजे आपल्याला कुणी पाहणार नसेल तर कपड्याकडे आपलं लक्षण असतं पण कुणी पाहणार आहे म्हटल्यावर अप टू डेटच सगळं लागतं मॅचिंग झालं पाहिजे म्हणजे सगळ्याच गोष्टी का तिला आवडलो पाहिजे तिला आवडण्यासाठी जेवढं सगळं करताना तेवढं सगळं स्वतःला आवडण्यासाठी कधी केलंय का हो मी मला आवडलो पाहिजे मी मला योग्य वाटलो पाहिजे मी माझ्या डोळ्यात माझ्याबद्दल आदर राहिला पाहिजे मी उत्तमच असलो पाहिजे मी सर्वोत्तम ठरलो पाहिजे मी सर्वोत्कृष्टच बनलो पाहिजे हे कधी होईल ज्यावेळी तुम्ही स्वतःवर प्रेम करा मी आवडलोच पाहिजे स्वतःवर प्रेम करायला शिका कारण स्वतःवर प्रेम करायला लागलात तर तुमच्या क्षमता वाढीला लागतील तर तुमचं कौशल्य वाढीला लागेल काहीतरी करू शकतो बनू शकतो ही भूमिका फार महत्वाची आहे सगळ्यात महत्त्वाची आणि जी माणसं स्वतःवर प्रेम करतात ना तीच माणसं यशस्वी होतात हा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा अनुभव आहे स्वतःवर प्रेम करणारी माणसं चूक दिसली की पटकन सुधारून टाकतात ती ठेवत नाही तशीच आपल्यात कुठली चूक दिसताच कामा नये याच्याकडे त्यांचा सगळ्यात मोठा कल असतो आपण कुठल्या क्षेत्रात कमी असताच कामा नये याच्याकडे त्यांचं बारीक लक्ष असतं आपण इतरांच्या तुलनेत उत्तमच असलो पाहिजे याच्याकडे त्यांचं बारकाईनं लक्ष असतं ते स्वतःला सातत्यानं घडवत राहतात ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्यामुळे पहिल्यांदा स्वतःची ओळख करून घ्यायची असेल तर स्वतःवर प्रेम करायला शिका सगळ्यात महत्त्वाचं ही ओळख एकदा निर्माण झाली की मग आपण करू शकतो काय करायचं आहे नेमकं काय का आता हे करताना सुद्धा पूर्ण डिवोट होऊन करा स्वतःवर जसं प्रेम करता तसं स्वतःच्या ध्येयावर सुद्धा प्रेम करायला शिका प्रेम या शब्दाचा अर्थच काय आहे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये प्रेमाचा अर्थ सांगितला आहे ते सांगतात भक्ती म्हणजेच सर्वस्पर्शी प्रेम आणि प्रेम म्हणजे सर्वस्पर्शी भक्ती स्वतःला जा जसे परमेश्वरला शरण जातात तसे आपण परमेश्वरला साततात म्हणतो तुझ्याकडे जे जे उत्तम आहे उदात आहे मंगल आहे भव्य आहे उदंड आहे अखंड आहे प्रचंड आहे ते सगळं मला दे स्वतःला जाणे तेवढंच म्हणा माझ्या जे जे उत्तम आहे सर्वोत्तम आहे सर्वोत्कृष्ट आहे उदंड आहे भव्य आहे प्रचंड आहे ते सगळं बाहेर येऊ दे याला शरंजानं म्हणायचं स्वतःला आत्म मग मग बाहेर काढता येतं मग बाहेर पडतो आपण आम्ही गोष्टी लैला मजनूच्या सांगतो पण लैला मग जगात काय प्रेम या दोघांनीच केलं होतं का मग हे दोघच का लक्षात राहिले याच कारण मर्यादांच्या पलीकडं जाऊन प्रेम यांनी केलं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे करायचं ना प्रेम ध्येयावर प्रेम करा काय व्हायचंय कलेक्टर व्हायचं आहे एसपी व्हायचं आहे काय व्हायचंय एकदा ठरवा आणि त्याच्यावर इतका तुटून प्रेम करा की बस ते मिळालंच पाहिजे प्राप्तच झालं पाहिजे तुम्हाला दुसरं काही नाही सुचलंच नाही पाहिजे काही बाकी मजनू सातत्यानं रात्रंदिवस फक्त लैला लायला करत होता काही नाही दुसऱ्या डोक्यात उठता लायला बसता लायला जेवता लायला झोपता लायला लैला लायला बस सगळं आयुष्य व्यापून टाकले लैले त्याच्या इतकं इतकं की साक्षात परमेश्वरला वाटलं लैलाचं नाव घेण्यापेक्षा यानं ना माझं नाव घेतलं असतं तर तीन वेळा प्रसन्न झालो असतो <laughs> पण याच्या डोक्यात देवाचं नाव नाही याच्या डोक्यात परमेश्वराचं ध्यान नाही त्याला फक्त लैला शेवटी परमेश्वर म्हणले याला एकदा बघावं तरी असला भक्त आमच्या वाट्याला नाही कधी आला कसा आहे हा भक्त बघावं परमेश्वर समोर आले त्याच्या याचा लायला लायला चालू आता परमेश्वर दिसल्यावर दुसऱ्या कुणी पटकन उडी मारली असती पायावर लोटांगण घातलं असतं भगवान बरं झालं भगवान म्हटले असते काय देऊ सगळं मागितलं असतं पण हा लक्षच द्यायला तयार नाही भगवानाने विचारला मी आलो आहे बरं मग अरे मी परमेश्वर अरे हो की मग अरे मी परमेश्वर आहे बारा बारा वर्ष तपश्चर्या करतात माझी त्यावेळी मी प्रसन्न होतो तो तपश्चर्या न करता मी प्रसन्न झालोय मग मी काय करू अरे मी तुला काही देऊ शकतो लायला देऊ शकतो <laughs> आपल्याला बाकी देणं घेणंच नाही काही आपल्याला फक्त लायला पाहिजे बस तू देवाची लास तू मला लायला देतोय का तेवढं फक्त सांग तर तुझा उपयोग नाही तर मला तुझी गरज नाही मला कलेक्टर व्हायचं आहे मला एस पी व्हायचंय मला काय हवंय मला ते देणारं जे जे असेल ते बस, ते सगळं मला हवंय बस मला बाकी काही कळत नाही माझं हे पुस्तक मला एसटीला द्या ते नको आहे मला हे या क्षेत्रात गरज आहे मला अभ्यास महत्वाचा आहे निरीक्षण महत्वाचं आहे परीक्षण महत्वाचं आहे सल्ला महत्वाचा आहे संवाद महत्वाचा आहे वाद संवाद महत्वाचा आहे गरजेचं आहे का माझं ध्येय निश्चित आहे मला व्हायचं आहे बस त्याच्यासाठी जे जे उपयोगी आहे जे जे महत्वाचं आहे ते सारं मला हवं आहे दुसरीकडे माझं लक्ष नाही हे मजनू पण ज्यावेळी तुमच्या उरात ठसेल का नाही त्यावेळी लैला मिळेल ती ध्येयाची लैला असेल ती यशाची लैला असेल आम्हाला ते मिळवता आलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं आहे ते सगळ्यात गरजेची गोष्ट आहे इतर जे काही देतात त्याच्यापेक्षा थोडं अधिक द्यायला शिका इतर जे काही करतात त्याच्यापेक्षा काही अधिक करायला शिका इतर जेवढा अभ्यास करतात त्याच्यापेक्षा थोडा अधिक करायला शिका इतरांचा व्यासंग जेवढा असतो त्याच्या कैक कपटणं का थोडा अधिक करायला शिका इतरांना जे यश मिळालं नाही ते तुम्हाला थोडं अधिक मिळेल कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा काही अधिक केलं आहे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला आत्तापर्यंत कुणालाही न मिळालेलं यश जर मिळवायचं असेल तर आत्तापर्यंत या जगात कुणीही केलं नाही असं काहीतरी तुम्हाला करावंच लागेल तेव्हा कुणाला मिळालं नाही असं यश मिळेल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात झोकून देणं काम करणं पूर्ण ढिहोठ होऊन काम करणं या सगळ्या गोष्टी आहेत त्या त्या महत्त्वाच्या एका राजाला स्वतःची राजमुद्रा बनवायची होती त्यांनी आपल्या नगरातल्या सगळ्या चित्रकारांना आवाहन केलं माझ्या देशाची राजमुद्रा बनवायचे वाघाचं चित्र हवंय जिवंत हुबेहूब वाटणारा वाघ जो मला चितारून देईल त्याला मी बक्षीस तर देईनच पण या राज्याचा कला गुरु म्हणून त्याची नियुक्ती करीन आणि त्याच्या हजारो वाघाचं चित्र काढून पाठवलं आता याची तपासणी कोणी करायची एक वृद्ध कलागुरु होता त्याला सांगितलं की यातलं चांगलं चित्र शोधा जे राजमुद्रेसाठी आम्हाला घेता येईल आणि मग या कलागुरुने एका प्रचंड मोठ्या दालनात आलेली ती सगळी वाघाची चित्र ठेवली आणि त्या कला दालनात स्वतःलाही तीन दिवस कोंडून घेतलं तीन दिवसानंतर कलागुरु ज्यावेळी बाहेर आला राजाने विचारलं यातलं कुठलं चित्र निवडलं कलागुरु आणि कलागुरु शांतपणे म्हणाले यातलं कुठलंही चित्र योग्यतेचं नाही उत्तम उत्तम चित्र आहेत सर्वोत्तम चित्र आहेत नजरला तर लगे ते लगेच जाणवतात आणि कलागुरु तुम्ही कसे म्हणता की यातलं एकही योग्यतेचं नाही तुम्ही कशावर न ठरवलात त्यावेळी ते कलागुरू म्हणाले तीन दिवस या सगळ्या चित्रांना मीही बघत राहिलो मला सगळीच चित्रं उत्तम वाटली सगळीच चित्र सर्वोत्तम वाटली पण खरंच योग्य तिचं चित्र शोधायचं म्हणजे या कला दालनामध्ये मी एका जिवंत वाघालाच सोडून दिलं आणि हा जिवंत वाघ वहाग, त्या वाघाची चित्रं पाहत पाहत पुढं निघाला पण यातल्या कुठल्याच चित्राजवळ हा वाघ थबकला नाही यातल्या कुठल्या चित्राला बघून वाघानं डरकाळी फोडली नाही यातल्या कुठल्याच भागाच्या चित्राला बघून हा व्याघ भ्याला नाही यातल्या कुठल्याच चित्रातल्या भागाची दहशत घेऊन पळाला नाही ही सगळी चित्र बघून त्या भागावर काही परिणामच नव्हता याचा अर्थ प्रत्यक्ष हुब वाटावं अशा योग्यतेचं एकही चित्र नाही राजा म्हटला मग राज मला तर चित्र हवंय राजमुद्रेसाठी मला गरजेचं आहे या सगळ्यांचं योग्यतेचं नाही ना आपण कलागुरू आहात आपण अनुभव समृद्ध आहात आपणच मला ते वाघाचं चित्र काढून द्या कलागुरू म्हणले नाही नाही आता या या वयात मला ते जमणार नाही नाही मला हवंय मला बाकी काय कळत नाही कलागुरु म्हटले त्यासाठी मला तीन वर्ष जंगलात राहून जाऊन राहावं लागेल तीन वर्ष एक वाघाचं चित्र काढायला तीन वर्ष जंगलात जाऊन पर्याय नाही राजाला सर्वोत्तम चित्र हवं होतं त्यांनी कलागुरूंची मागणी मान्य केली आणि हा कलागुरू जंगलात गेला सहा महिन्यानंतर राजांनी आपल्या सैनिकांना पाठवलं तो करागुरु काय करतोय ते कला कधी बघा तरी ते सैनिक जंगलामध्ये गेले तर हा वाघाच्या सगळ्या घोळक्यात बसून वाघांचं निरीक्षण करत होता सैनिकांनी परत म्हणले ते बसलाय वाघात परत सहा महिने झाले राजा म्हणला जाऊन या त्या कलागुरूचं चित्र झालं नाही बघून परत गेले तर तो वाघासारखा ढडखळ्या फोडायला लागलाय सैनिकाने परत म्हणले तो आता ढरखळ्या फोडतोय दोन वर्ष झाली राजा म्हटला आता तरी जा बघा त्यांनी ते वाघाचं चित्र पूर्ण केलंय का के नाही सैनिक गेले तर त्या कला गुरुनं त्या सैनिकांकडं असं वाघासारखं बघितलं आणि असा गुरगुरला ते सैनिक पळतच सुटले ते वाघच झालाय म्हणे आता राजा म्हटला त्यांनी तीन वर्षाची मुदत मागवली थांबू तीन वर्ष शेवटी तीन वर्ष पूर्ण झाली राजाने सैनिकाला सांगितलं आता तो जा तीन वर्ष संपली त्यांना चित्र केलंय का ते बघा चित्र केलं असलं तर घेऊन या केलं नसलं तर त्याला सुद्धा घेऊन या कसल्याही परिस्थितीत सैनिक गेले हा वाघासारखाच फिरत होता सगळ्यांच्या खांद्यावर हात टाकून ढरकाळ्या फोडत गुरगुरत शेवटी कसं बस त्या सैनिकांनी त्याला पकडलं पकडून राजवाड्यात आणलं राजा पुढं उभा केलं पूर्ण वाघासारखा तर राजाकडे बघून सुद्धा ते गुरगुरायला लागला फोडो का राजाने त्याला सांगितलं मला प्रत्यक्ष वाघ नको आहे मला वाघाचं चित्र हवंय ते झालं का तसा तो कलागुरु म्हटला दोन मिनिटात काढून देतो त्याला काय लगेच साहित्य मागवलं दोन मिनिटात त्यांनी वाघाचं चित्र काढून दिलं लगेच राजा म्हणलं याची योग्यता तपासूया आणि मग एका जिवंत वाघाला त्याच्या चित्रापुढे आणलं गेलं ते चित्र वाघाचं बघितलं आणि तो जिवंत वाघ प्रचंड मोठा संत आपला डरकाळी फोडली त्यांनी परीक्षा झाली चित्र पास झालं पण राजाने त्याला विचारलं दोन मिनिटाचं चित्र काढायला तीन वर्ष जंगलात कशाला गेला त्यावेळी तो कलागुरू म्हणाला वाघाचं चित्र काढायचं असेल ना तर पहिल्यांदा वाघ व्हावं लागतं वाघ झाल्याशिवाय वाघ बनता येत नाही वाघ बनल्याशिवाय वाघ दाखवता येत नाही त्या जिवंतपणाच उतरत नाही त्याच्या श्वासाशी जोपर्यंत माझा ध्यास जोडला जात नाही तोपर्यंत मला वाघ चितारणं शक्य नाही गेली तीन वर्ष मी जंगलामध्ये पूर्ण पूर्ण वाघ वाघ पुरता वाघ झालो त्यावेळी दोन मिनिटात मला हा जिवंत वाघ चितारता आला ध्येय ठरवलं ना जंगलात जा ते ध्येय तुम्हाला तिथं दिसेल तीन वर्ष त्या ध्येयाच्या वाघाबरोबर राहा अडचणी येतील संकट येतील कदाचित वा